राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्या सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीवर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब चांगलेच भडकले प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत परब यांनी मनसे पदाधिकाऱ्यांसह थेट राज्य उत्पादन शुल्क कुडाळ कार्यालयावर धडक दिले विशेष म्हणजे यावेळी त्यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार निरीक्षकांच्या गळ्यात घालून शासनाच्या ढिसाळ कारभाराचा उपरोधिक निषेध केला मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कुडाळ तालुक्यात अवैध दारू विक्रीची ठिकाणं आणि त्यामागे कार्यरत असलेल्या यंत्रणांची सविस्तर माहिती उत्पादन शुल्क विभागाला दिले यावेळी जिल्हाध्यक्ष धीरज परब यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष कुणाल किनळेकर तालुकाध्यक्ष हेमंत जाधव तालुका, हे तालुका उपाध्यक्ष जगन्नाथ गावडे गजानन राऊळ अविनाश अणावकर विभाग अध्यक्ष प्रथमेश धुरी शाखा अध्यक्ष अनिकेत ठाकूर महाराष्ट्र सैनिक सूरज नेरुरकर मस्के, जोशी, जोशी रोशन ठाकूर, अजय जोशी, यांचा मोठा संखेन, अवैद विक्रीचा विष्णू वल्लभ यांच्यासह मोठ्या महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते मनसेच्या आंदोलनामुळे अवैध दारू मुद्दा पुन्हा एकदा प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय दोन दोन हजार फेब्रुवारी जुलै जवळजवळ चार पाच महिने झाले तुम्हाला सांगतो म्हणजे एक जानेवारी पासून अठ्ठावीस जुलै पर्यंत आमचं हे आहे पूर्ण आमच्याकडे चारशे छत्तीस केसेस झालेले तुमच्या वैयक्तिक डिपार्टमेंटच्या पूर्ण आमच्या पूर्ण नाही तुमच्याकडे चार फुटल आहे तुमचं कार्यक्षेत्र कुठलं आमचं तेवढच देवड़, तेवढी मला माहितीच्या उप तालुकाध्यक्षांनी तुम्हाला पत्र दिलेलं आहे उपतालुकाध्यक्ष आहेत कुडाळ कुडाळ तुम्ही काय केलं या पत्राला अनुषंगाने काय कारवाई झाली हो आपल्याला केसेस केसे पाहिजेत आणि गुटखा गुटखा पण तुमच्या अब्तरी देतो अबकारी येत नाही ठीक हरकत नाही बरं त्या पत्राला तुमच्याकडून काय रिप्लाय केला यांच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या नाही बरं काम आम्ही कशातून बघायचं पेपरमध्ये वाचायचं काय कसं आम्हाला आमचं पत्र जर तुम्हाला राईटमध्ये आलं दोन वेळीचं पत्र त्याला दिलं असतं बाबा एवढ्या तुमच्या पत्राला अनुषंगाने कारवाई झाली आम्ही प्रसिद्धी दिलं असतं की बाबा आमच्या पत्राच्या तक्रारीनंतर तुम्ही अशी कारवाई केली म्हणून तुम्हाला मी ते आणि आता ज्या ठिकाणी तुम्ही कारवाई केली त्या ठिकाणी अजूनही दारू तिथे त्या ठिकाणी विक्री होत आहे की नाही याची तुम्ही काय खात्री खातर जमा केलात काय आमच्याकडे काय म्हणजे पाच तालुक्याचं एरिया नऊ पोलीस स्टेशनचा एरिया साहेब मला ते सांगू न मी काय राज्य उत्पादन शुल्काचा मंत्री नाही तुम्ही तुमच्याकडे स्टाफ कमी नाही ते मांडू नका पालकमंत्री त्या ठिकाणी बैठका लावतात त्यावेळी तुम्ही तुमच्याकडून लेखी स्वरूपात दिलं का आमच्याकडे स्टाफ कमी आहे आम्हाला स्टाफ पाहिजे आहे म्हणून तर मला त्याचा दिलंय का पत्रव्यवहार झालाय का तुमचा शासनाकडे तुम माझ्याकडे कैफियत मांडताय ना तुमची माझा कमी कमी आहे ना तर स्टाफ कमी असल्याबाबत तुम्ही कोणाकडे पत्रव्यह केलात वरती बाबा माझ्याकडे स्टाफ कमी आहे त्याच्यामुळे मला रेड मारता येत नाही कारवाई करायला मला अडचणी येत काय आहे तर माझ्याकडे त्या मी पाठपुरावा करतो पुढे आम्ही मंत्र्यांचे मोठे मोठे घोषणा ऐकत असतो तुम्हाला आदेश आता तुम्ही ह्याचे एक्साईजचे रेट पण वाढवले आहेत त्याच्यामध्ये दोन नंबर वाल्यांना आणि त्याच्यामुळे प्राधान्य मिळणार आहे काम करायला आणखीन संधी उपलब्ध होणून होणार आहे त्या अनुषंगाने तुमचं काय तुमचे काय स्टेटस आहे तो सांगा ना आम्हाला आपला जिल्हा हा गोव्या बॉर्डरच्या जवळ आहे मध्ये बराच फरक फरक आहे तुमच्या आणि गोव्यामध्ये ह्या ठिकाणी बऱ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर तीन तस्करी होती इथून सांगली पंढरपूर फारपेड मुंबई पर्यंत चालू जाते तुमच्याकडे महत्वाची भूमिका आहे ना तुमच्याकडे स्टाफ जास्त देणं बॉर्डर वरती सैन्य पाहिजे काय आतमध्ये पाहिजे

कारवाई करू राजकीय चार गाड्या रोज चालतात इथून हंड्रेड चालते क्रेटा चालते स्कॉर्पिओ चालतो तीन गाड्या रांगेत जातात इतक्या बातम्या देतो आम्ही काहीतरी थिंक तुम्ही टोल नंबर द्या आमची माणसं सांगते गाडी चालली हायवेवरून पकडा द्यायला म्हणून आणि असं तुम्ही म्हणत असाल कुडाळ तालुक्यात जर दारू विक्री होत नसेल तर आता तुम्हाला दाखवतो येता का तुम्ही आमच्या बरोबर दारुणी, दारुणी नाता नाता कशी चालू आहे चार महिन्यापूर्वी दिलाय फेब्रुवारी मध्ये तुम्हाला पत्र किती कारवाई केली किती धंदे बंद झाले सांगा ना आहे तुमचा धाक राहिला नाही कारण काय माणसं तुमचे पैसे गोळा करतात पंधराशे रुपये हप्ता महिन्याला दिला की एवढी का चालू पाहिजे तेवढी चुकी बरोबर सगळे सांगतोय तुमचा हप्ता वेगळा एसपीचा हफ्ता वेगळा मराठी पथकाचा हप्ता वेगळा मागे आणखी कुठली डिपार्टमेंट असतील त्याचे हप्ते वेगळे बिंदास धंदा करा आम्ही येणार कारवाईसाठी एक माणूस द्या त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार खतम ही सगळी आता ही चाललेली आहे हे जे आता तुमच्यावरती तुमच्या रजिस्टर वरती जेवढे पर्सनवरती गुन्हे दाखल झालेले आहेत तेच माणसं त्याच प्रकारचे गुन्हे एका एका माणसावरती तीन चार चार गुन्हे काय करा त्यांच्यावरती तडी कारवाई तुम्ही प्रस्ताव करा होऊ शकत नाही आमचं बाबा हे वारंवार हा पद्धतीतले गुन्हे होत आहे दारू विक्री वारंवार हे एकच पर्सन मिळतोय विकणारा वेगळाच आहे माणूस धंदेवाला वेगळा आहे तो गुन्ह्यासाठी एकच माणसाचा वापर करतोय पर्टिक्युलर तीन चार पाच वेळा गुन्हे दाखल तुम्ही बदलता तीन महिने तीन वर्ष झाले की तुम्ही गेला दुसरे सायड इथे येऊन बसले माणूस तोच गुन्हे घेतोय तो आपल्या अंगावर ह्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही काहीतरी तुमची वचत ठेवणार की नाही

मीटिंग होती म्हणून सांगितलं मला नाही तुम्ही येणार आहे म्हणून मी परत मी आम्हाला कुठे सांगितलं मी प्रेझेंट आहे म्हणून आम्ही सकाळ मी सकाळपासून इथे फिल्डिंग लावून ठेवले की साहेब आले की लगेच आपण जायचं म्हणजे आम्ही हेच काम करायचं समाज समाज सुधारण्यासाठी म्हणून आम्हाला भीती नका आमचं ही अडकिन थोड्या दिवसाची मुदत आम्ही देतोय म्हणजे एसपी कडे जाऊन माळ घालणार नाही आणि सांगणार तरुणमुळे घातली ज्या ठिकाणी आमच्या प्रतिनिधींचा पत्रव्य होतो त्या ठिकाणी त्यांना काहीतरी माहिती आहे त्यांना कुठल्या त्रास होतो म्हणूनच ते काय का आपले कुठे दहा ठिकाणी सांगितलं आणलात काय ही नावं घ्या हे ठिकाण घ्या दोन दिवसात मला ह्या सगळ्या गोष्टी गुन्हे दाखल झाले पाहिजे प्लस त्या ठिकाणी पुन्हा विक्री होता नये झाली विक्री तर तिथलीच दारू आणि व्हिडिओ काढणार मी आणि प्रसिद्ध करणार त्याच ठिकाणवर त्या स्पॉटवर <laughs> आज ही दारू या ठिकाणी उपलब्ध आहे गोव्यातली दारू आमच्या कुडाळ तालुक्यामध्ये मिळते तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गोव्यातली दारू उपलब्ध आहे कशा चालू आहे केसेस करताना त्याचं आम्हाला सगळं माहिती आहे दारू विक्री करणारा एक असतो तुम्ही त्याला त्याला शोधून आणायला सांगतात आम्हाला केसेस द्या आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो दहा लोकांची त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे

चर्चा कर करा माझं ऐकून घ्या माझ्यावर गुन्हा दाखल करा माझ्याकडे हा मुद्दा मला आहे मी सांगतो कुठून आणली ती माझ्याकडे दहा जणांची ऍड्रेस आहे तिथे डारू उपलब्ध आहे ती कोणाला सांगता या गोष्टी चार महिने काय चार महिने पत्र दिलाय नाही दिलंय का पत्र आमचा सत्कार करतो तुमचं आम्ही नाही कसं करू नका दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही आज चार महिने झाले मी तुमची वाट बघतोय मला तपासात घ्या मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही ही म्हणून दहा ठिकाणची दारू आहे गोव्याची आम्ही आज तो मधून आणली दोन तासात तुम्ही कसल्या काम कसल्या कारवाई करता तुम्ही कारवाई व्हायला पाहिजे ना तुमचे किती आहे

तुम्हाला एवढं सगळं पत्र काय आले आले त्यांना काय उत्तर नाही दिलं एवढं सोपं समजू नका मला याचे डिटेल्स द्या आता आपण पोरका पाठवूया तिथे दारू उपलब्ध आहे की नाही ते मी तुम्हाला सांगतो तिथे विक्री होते की नाही ती सांगतो सांग द्या मला डिटेल्स हे मला कागद दाखवतो तुम्ही मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत काय चालतं ते तुम्ही सगळेजण मिळून पत्र दिल्यानंतर ताबडतोब एक दोन एजंट काय फोन करून सांगता मंचाचं पत्र आलं ते बातम्या चालूगा काय विक्रेत्यांना पोस्ट कसर करतो या हिलिंग काय हिलिंग काय आमचं पत्र आमचं पत्र तुमच्याकडे आल्यानंतर दारू विक्रेते फोन जातो आमचे असतात मंचवाल्यांनी तक्रार केली आम्ही दारू विक्री दोन दिवस बंद ठेवणार साहेबांनी आम्हाला बंद ठेवायला सांगितलं ही लिंक काय आहे म्हटली आम्ही त्वरित ओहो काय आहे सांगतो बर काय मला तुम्ही आता माझ्यावर गुन्हा दाखल करा हे मी दारू तुमच्या मध्ये घेऊन आलोय माझ्यावर गुन्हा दाखल करा माझ्या तपासात माझ्या जबाबात उपलब्ध केली ती म्हणजे आपल्याला कारवाई करणं सोपं होईल ना ही आहे तर आहे मुद्दे माल ऑन कॅमेरा दिसतोय आहे मान्य तर करा ही मिळते म्हणून आणि तुमचं चॅलेंज असेल तर करा गुन्हा दाखल माझ्यावर मी माझ्या जबाब देतो कुठून आणली ती पत्र व्यवहार आलं मनसेच्या कार्यकर्त्याचा फोन आला तुम्ही एवढं काय हलक्यात घेता काय गा? ध्रिंड आणू साहेब तुमची ध्रिंड लक्षात ठेवा एवढं हलक्यात घेऊ नका सुट्टीच मान्य करा बावीस बावीस तेवीस तेवीस पोरं पोरमारत बरं ती ओरिजिनल असली असते तर गोष्ट वेगळी डुप्लिकेट येते

आणि चार आज पाच महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही म्हणून आज ना आम्ही उपजिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साइज ऑफिसला आज भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तरं देऊ शकले नाहीत आजही विक्री पुढा ता तालुक्यामध्ये चालू आहे याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळत त्यांचा त्यांचा सत्कार करत होतो आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे राजरोज ह्या दारूची विक्री होते आहे अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा का अवधी आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे त्यांच्यावर पुन्हा ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी अज्ञता अधीक्षक या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बनवण्या दारूच्या संदर्भात घेण्यात येईल आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल